त्याने असणारा बरका साधू रत्न आणि नमस्कार केला बरका राम भक्त हनुमानजीने. काय करतात पुढं ऐका मग.
एरू स्वकार्य अति कुशळ आला देखुनिया गोळा गुळ घातले लोटांगण प्रबळ चरण कमळ वंदना.
हा गोलापूर असणारे रामभक्त हनुमानजी आलेले पाहिले म्हणतात त्या ठिकाणी काय निमित्त लोटांगण घातलं आणि काय करतात पुढं ऐका मग.
बैसो घातले वरासन आणिले चरण साक्षात जीवन अर्घ्यपाद्यादी संपादन पूजा विधान मांडिले.
हा पूजा विधान मांडिले घाली संताशी असणे पूजा करी काया वाचा म्हणे. त्या नियमाप्रमाणे महाराज पूजा केली हनुमानजीची. काय निमित्त बरं का फळं मुळं आणले, आता सत्कार काय मी करू लागला. काय करतो पुढं ऐका म्हणे.
नम्र होनी अत्यंत चरण चुरावया धावत आणि फळामुळे समस्त कपिसी अतिथ्य मांडिले.
हा नम्र नाना भूता त्याने कुंडिले अनंता. त्या नियमाप्रमाणे हात जोडले महाराज, नमस्कार केला का नमस्कारम करो देवा मी फळं मुळं आणले महाराज, काही सेवा करू. काय नेहमी बोलू लागला बरं का काय करतो पुढं ऐका.
स्वामी अंगीकारिले करावे फळमुळ प्राशन करावे शीतळ जळ मार्गी शिनले ती बहुळ स्वदे कल्लोळ सर्वांगी.
हा बोलू लागला काय नाही महाराज, तुम्ही शिल्ला बर का, लांबून आला बर का, काय करा तुम्ही फळमुळं आहार खा बर का, जेवण करा, पाणी थोडस पाणी प्या. अशा प्रकारचा काळ नेहमी बोलू लागला रामभक्त हनुमानजीला. काय बोलतो पुढं ऐका मग.
दिसतोसी जैसा रामदूत वानर तनु गृहीत कोण कार्यात्वतिरित तुम्ही येत येणे केले.
हा सांगितलं या ठिकाणी बाबा तुम्ही कोणत्या नियमाप्रमाणे येणं केलं, कुठून आला, हा असा असताना काय मी पुन्हा पुन्हा रामभक्त हनुमानजीला बोलू लागला बरं का काय बोलतो पुढे आणखी ऐका मग.
कुरवडे महाराज, कुरवडे महाराज तिथं असाल तर इकडे या. कुरवडे महाराज.
म्हणू तू काय जाणसी मज भेटी झाली बहुत ऋषीसी त्याही सांगितले वार्तेसी एक तुझपाशी सांगेन.
हा अशा प्रकारचा असणारा बाबा मला बरचसा तुमच्या तुमच्याबद्दल मला माहिती होय का, मोठ्या मोठ्या ऋषीची मला भेट झाली. असा सविस्तर असताना काळीनी रामभक्त हनुमानजीला गोड बोलू लागला. काय बोलतो पुढं ऐका.
राम लक्ष्मण बंधू दोघे पितृवचनेसी निघती वेगे क्रमोनिया मी स्वांगे वनागे पै घाले.
हा बोलू लागला काय नाही बाबा, काही संगमा राम आणि लक्ष्मण दोघे बंदी बरका पितृ वचने राम वनवासा गेला. त्या नियमाप्रमाणे राम लक्ष्मण फार असणारे विद्वान बरका असा त्या ठिकाणी गप्पा मारू लागला आणि काय करतो पुढे आणखी काळनेमी ऐका.
त्याचा पुरुषार्थ अद्भुत परिसता तो कपी.